हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय शॉपिंगची वाक्य. शॉपिंग म्हणजे खरेदी करणं. सगळ्यांचा आवडता छंद असतो शॉपिंग करणं, खरेदी करणं. जर आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायचं असेल, खरेदी करताना इंग्लिशमध्ये काही विचारायचं असेल तर आपण काय म्हणू शकतो? अशा पद्धतीने वाक्य आहेत. आणि पहिलंच वाक्य आहे let's go shopping. Let's go shopping. चला खरेदीला जाऊया. Let's go shopping. चला खरेदीला जाऊया. दोन भाग केलेत मी. एक आहे शॉपकीपर किंवा असिस्टंट. आता शॉपकीपर, शॉप म्हणजे दुकान, शॉपकीपर म्हणजे दुकानदार. आता दुकानदार स्वतःच दरवेळेला असतो असं नाही, तर त्या दुकानदाराचे असिस्टंट, त्याला मदत करणारे लोक पण तिथे असतात. असिस्टंट म्हणून असिस्टंट म्हणजे बाकीचे जे लोक असतात ते दुकानदाराला विकण्यासाठी मदत करतात, जे नोकरी करतात त्या दुकानात ती लोकं. ओके, तर शॉपकीपर किंवा असिस्टंट हे काय बोलतील जर आपण काही विचारलं तर तेही माहिती असायला हवं ना आपल्याला, की ते इंग्लिशमध्ये बोलले तर ते काय बोलतील, कसं बोलतील. त्यासाठी तो एक भाग, दहा वाक्य त्याबद्दलची. आणि कस्टमर्स म्हणजे ग्राहक म्हणून जर आपण गेलो तर कस्टमर्स, कस्टमर्स ग्राहक काय बोलू शकतात ती दहा वाक्य. अशी वाक्य मी घेतली आहेत. आता एक्सप्लेन करते. त्यात प्रश्न जास्त आहेत, उत्तरं आहेत, सगळ्या प्रकारचं वाक्य आहेत. हा संवाद जो घडतो त्याबद्दल फक्त एक्झॅक्ट संवाद या स्वरूपात न लिहिता फक्त वाक्य लिहिली आहेत, दोन बाजूने कसं बोलणं होतं त्याबद्दलची. आत्ता पहिल्यांदा आपण शॉपकीपर किंवा असिस्टंट, तो दुकानदार किंवा तिथे आपल्याला जे व्हरायटी दाखवतात, सगळं काय जे बघायचं असेल त्या वस्तूंची, ती लोकं, नोकरी करणारी त्या दुकानातली लोकं हे काय बोलू शकतात ते आपण सगळं बघूया. एकतर ते पहिल्यांदा आधी आल्या आल्या दुकानात तुम्ही आलात तर जनरली विचारतातच काय हवं आहे, काय मदत करू. ओके, इंग्लिशमध्ये can I help you, can I help you, can I help you, मी तुम्हाला मदत करू शकतो का, मी तुम्हाला मदत करू शकते का, अशा अर्थी पहिलंच वाक्य आल्या आल्या ग्राहक जेव्हा आत येतो दुकानात तेव्हा तेव्हा तो शॉपकीपर म्हणेल किंवा ती नो बाकी जे नोकर असतात त्यांच्याकडचे ते म्हणतील can I help you, मी तुम्हाला मदत करू शकते का, मदत करू शकतो का. Are you being served, are you being served. Are you म्हणजे तू किंवा तुम्ही, बीइंग सर्व्ड, सर्व्ड क्रियापदे, सर्व्ड, सर्व्हिस, सर्व्हिस सगळ्यांना माहिती आहे. सर्व्हिस म्हणजे एखादी आपण ऑफर करतो, एखादं काम करतो दुसऱ्यांसाठी, त्या अर्थी इथे are you being served, service हे नाऊन असतं, सर्व्ड हे आपलं वर्ब आहे, क्रियापद आहे.
तुम्हाला मदत केली जाते का किंवा तुम्हाला जे काही हवं आहे ते दाखवलं जातं आहे का, तुम्हाला सर्व्हिस मिळते आहे का, असा त्याचा अर्थ आहे. Are you being served? तुम्हाला सर्व्हिस मिळत आहे का? ओके. पुढचं, What can I do for you? Almost सगळी सेम आहेत. पहिली तीन ऑलमोस्ट सेम आहेत. वेगवेगळ्या प्रकारे कोणीही बोलतं, मराठीतसुद्धा, त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये सुद्धा अर्थ साधारण ऑलमोस्ट सेम आहे. What can I do for you? What म्हणजे काय, कॅन म्हणजे शकणे, I me, do वर्तमान काळ दाखवतोय, फॉर you तुझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी. What can I do for you? मी तुमच्यासाठी काय करू शकते, मी तुमच्यासाठी काय करू शकतो. ग्राहक आहे आणि तिथला शॉपकीपर विचारतोय. What size do you wear? समजा तुम्ही एखादा ड्रेस घ्यायला, शर्ट घ्यायला, पॅन्ट घ्यायला, काहीही जे कपडे घ्यायला म्हणून जेव्हा आपण जातो तेव्हा तो शॉपकीपर किंवा तो जो आपल्याला कपडे दाखवत असतो तो माणूस आपल्याला विचारतो कोणती साईज देऊ. हां, तशाच अर्थी what size do you wear? What size कोणती साईज, do you तू किंवा तुम्ही, वेअर वेअर म्हणजे घालणे, कपडे घालणं त्याला म्हणतात वेअर. तुम्ही कुठची साईज घालता म्हणजेच तुमची साईज कोणती असं विचारूनच ते आपल्याला कपडे काढून दाखवतात जे हवे असतील ते. Okay. You can try this one. You can try this one. You can try this one. You म्हणजे तू किंवा तुम्ही, कॅन म्हणजे शकणं, ट्राय म्हणजे घालून बघू शकता, this one हा हा शर्ट असेल, हा ड्रेस असेल, हा फ्रॉक असेल, काय जे घेत असाल ते. What sorry you can try this one, तुम्ही हे घालून पाहू शकता, हे तुम्ही ट्राय करू शकता. Okay. There is ten percent discount on these items. आता कधी कधी सेल लागलेले असतात, डिस्काउंट असतात, मग डिस्काउंट किती हे तो माणूस आपल्याला सांगतो. त्याप्रमाणे there is ten percent discount, दहा टक्के डिस्काउंट आहे. आणि मग कशावर डिस्काउंट आहे ते ठराविक त्यांचे आयटम्स लावलेले असतात की ह्या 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 गोष्टींवर डिस्काउंट आहे. त्याप्रमाणे ऑन these items, या आयटम्सवर, या वस्तूंवर दहा टक्के डिस्काउंट आहे. There is ten percent discount on these items, या वस्तूंवर दहा टक्के डिस्काउंट आहे. There is a changing room. आता समजा विचारलं ग्राहकाने काहीतरी कपडे घेतलेत, ट्राय करून बघायचे, तर आपण चेंजिंग रूममध्ये जाऊन ते ट्राय करून बघतो. त्या रूमला, त्या खोलीला तीन तीन वेगवेगळी नावं आहेत इंग्लिशमध्ये, त्यातलं काहीही आपण म्हणू शकतो. कुठची नावं आहेत? एकतर आपण चेंजिंग रूम म्हणू शकतो, जाऊन कपडे बदलून ते नवे जे घेणार आहोत ते घालून बघतो, बरोबर फिट होत आहेत ना. ओके. किंवा आपण ड्रेसिंग रूम म्हणू शकतो, कारण तिथे जाऊन आपण ड्रेस चेंज करून बघतो, जो नवा घ्यायचा आहे तो होतोय ना बरोबर.
किंवा आपण फिटिंग रूम म्हणू शकतो. फिट होतोय ना कपडा हेच बघतो आपण, म्हणून त्याला फिटिंग रूम असंही म्हणतात. तिन्ही नावं मी इथे लिहिली आहेत. एकतर changing room, dressing room, fitting room. There is a changing room, there is a dressing room, there is a fitting room. सगळ्याचा अर्थ जिथे आपण कपडे ट्राय करून बघतो ती खोली. हां, मग तो शॉपकीपर किंवा तो जो आपल्याला मदत करतोय, दाखवतोय कपडे वगैरे, तो म्हणतो की तिकडे आहे चेंजिंग रूम, जाऊन ट्राय करा, अशा पद्धतीने. How does it fit? आता समजा असं असेल की ट्राय करून तुम्ही बाहेर आलात आणि मग तो शॉपकीपर विचारतो कसं फिट झालं ना, बरोबर होत आहेत ना कपडे, हे जे काही तुम्ही ट्राय केले ते कपडे बरोबर तुम्हाला बसतायत ना, हे जे तुम्हाला कपडे बरोबर बसतायत ना, किंवा हा ड्रेस बरोबर बसतोय ना तुम्हाला, असं जे विचारणं आहे ते इंग्लिशमध्ये म्हणायचं how does it fit. How does कसं, इट म्हणजे ती वस्तू, तो कपडा, फिट फिट होतोय ना अंगाला, बसतोय ना, how does it fit, बसतो आहे ना कपडा. How would you like to pay? आता शेवटी कपडे समजा विकत घेतले की मग तो शॉपकीपर म्हणणार आहे कसं पे कराल, म्हणजे हल्ली आपण क्रेडिट कार्ड वापरतो, जीपे करतो, डेबिट कार्ड वापरतो किंवा कॅश देतो. म्हणून हल्ली हा प्रश्न अगदी कॉमन आहे, कसं पे करणार आहात, कसे पैसे देणार आहात, कॅश देणार आहात, debit card, credit card, GPay, काय करणार आहात, अशा अर्थी प्रश्न तो how would you like to pay. How म्हणजे कसं, वुड you हे जास्त फॉर्मली बोलायचं असेल, आदरार्थी असं बोलायचं असेल, अनौपचारिकरित्या सॉरी औपचारिकरित्या, तेव्हा ते असं म्हणतात वुड you like आवडेल, टू पे, पे म्हणजे पैसे भरणं, पैसे भरायला कशा पद्धतीने आवडेल तुम्हाला, असा एक्झॅक्ट अर्थ. हां, पैसे तुम्ही कशा पद्धतीने भरणार आहात. आणि मग आता आपण पैसे दिले की शेवटी समजा कॅश दिली तर सुट्टे उरलेले पैसे आपण परत घेतो. त्या सुट्टे पैसे जे परत घेतो त्याला म्हणतात चेंज. आणि जे काही आपण विकत घेतलं असेल त्याची रिसीटही युजली आपण घेतो, म्हणून receipt. Here is your change and your receipt. Here's, here is, here's, here is. ते here is असं सेपरेट सेपरेट न म्हणता इंग्लिश बोलताना असं फास्ट बोलताना शॉर्ट फॉर्म्स वापरले जातात. तसं here's, here's, here is your change, तुमचे सुटे पैसे, अँड your receipt आणि तुमची रिसीट, तुमचं बिल. ओके, असं हे युजल अगदी कॉमन असे प्रश्न आणि बोलणं शॉपकीपरच्या बाजूने. आता आपण पाहूया कस्टमर, ग्राहक कशा पद्धतीने बोलू शकतो दुकानात जाऊन, काय काय विचारू शकतो ग्राहक म्हणून, बघूया.
I am looking for sweater please. आता जर तुम्ही स्वेटर बघण्यासाठी जर दुकानात गेलात तर तुम्ही म्हणणार मी स्वेटर बघते, मला स्वेटर बघायचा आहे. ते इंग्लिशमध्ये म्हणताना I am मी आहे, लुकिंग फॉर मला बघायचा आहे, स्वेटर प्लीज. प्लीज हे अगदी कॉमन जे इंग्लिशमध्ये म्हणायचं असतं चांगलं बोलण्यासाठी, चांगलं इम्प्रेशन पडण्यासाठी म्हणून. So I am looking for sweater please. Me sweater बघायला आले आहे. दुकानात गेल्यावर कस्टमर बोलतोय, ग्राहक बोलतोय. Can I try another one? Can I try another one? Can I try another one? Can I शकते का, ट्राय दुसरा घालून, अनदर वन, अनदर म्हणजे दुसरा, वन म्हणजे दुसरा शर्ट असेल, दुसरा फ्रॉक असेल, दुसरा टॉप असेल, काहीही असेल, कुठचा तरी कपडा मी दुसरा घालून बघू शकते का असं आपण विचारतो फॉर्मॅलिटी म्हणून, कर्टसी म्हणून, कारण आपल्याला ट्राय करून बघायचे असतात दोन चार तरी, चांगला आवडेल तो आपण घेतो शेवटी. तसं मी दुसरा प्रयत्न घालून बघू का, कसा वाटतोय मला ते. Can I try another one? Okay. This one fits me well. आता दोन तीन ट्राय करून झाले, एखादा आपल्याला छान बसतो, अंगाला बसतो अगदी आपल्याला छान दिसेल असा, मग त्यावेळेला आपण काय म्हणतो, हा मला छान बसतोय. हे जे म्हणतो मराठीत तेच इंग्लिशमध्ये कसं म्हणतो, this one fits me well. This one हा एक विशिष्ट असा अंगा हातात धरलेला कपडा, हा फिट्स फिट होतोय, छान बसतोय मला अंगाला. मी म्हणजे मला आणि वेल म्हणजे छान, मला हा छान बसतोय. This one fits me well. Okay, now next one, how much is it? किंमत तर आपण विचारणार, याची किंमत काय, याची प्राईस काय. How much is it, किंमत विचारताना हा कितीचा, how much is it, हा कितीचा, हा कपडा कोणता असेल तो दाखव दाखवतोय आपण तो कितीचा आहे. How much is it? Do you have this in a different colour? Do you have this in a different colour? Do you have तुमच्याकडे आहे का, धिस म्हणजे हा एखादा विशिष्ट असा कपडा, इन अ डिफरंट कलर दुसऱ्या रंगाचा. Do you have this in a different colour, हा तुमच्याकडे दुसऱ्या रंगाचा आहे का. रंग आवडत नसेल मग आपण दुसरा रंग बघतोच सेम टाईपमध्ये, अशा अर्थी तो question. Okay. Can I return this if I don't like it? Can I return this if I don't like it? Can I return this if I don't like it? हां, can I return this, return करणं परत देणं, कॅन म्हणजे शकणं. Can I return this, हा मी परत देऊ शकते का. इफ जर, I don't like it जर मला तो नाही आवडला तर. आता असं बरेचदा होतं की आपण कपडे घेऊन घरी जातो, घरी ट्राय करतो परत एकदा आणि मग आपल्याला तो आवडत नाही. दुकानात आवडतो, घरी गेल्यावर वाटतं की नाही नाही हा नाही बरोबर, मला दुसरा हवा. मग त्यावेळेला आपण आधीच दुकानदाराला विचारून ठेवतो की मी हा परत करू शकते ना.
ते जे विचारणं आहे ते सेम इंग्लिश वाक्य, Can I return this if I don't like this? Okay. त्याच्या पुढचं, Is there any discount? आता डिस्काउंट आहे का हा आपण प्रश्न बरेचदा विचारतो. डिस्काउंट असेल तर आनंदाने एखाद दुसरा अजून घेतो. ओके, म्हणून तो प्रश्न डिस्काउंट आहे का काही, त्या अर्थी Is there any discount? Is there any discount? Okay. पुढचा प्रश्न, Where do I have to pay? Where म्हणजे कुठे, do I मला, have to पे पैसे भरणं. मला पैसे कुठे भरायचे आहेत, मला बिल कुठे पे करायचं आहे, किंवा मला त्या पर्टिक्युलर काय जो घेतला असेल आपण कपडा त्याचे पैसे कुठे देऊ मी. सेम इंग्लिशमध्ये Where do I have to pay? Where do I have to pay? Okay. पुढचं, I like it. एखादा घातला, छान बसला, आवडला, कुठचाही कपडा, आपण म्हणणार I like it, मला आवडला. I will take it. I will take it, मी घेईन हा. I will take it, मी हा घेईन. या टेकच्या ऐवजी आपण काय आणखी म्हणू शकतो? I will buy it, मी हा विकत घेते, मी हा विकत घेईन. अशा अर्थी आपण I will buy it असंही म्हणू शकतो. I will buy it, मी हा विकत घेईन. ओके. आणि अजून एक, Where is the fitting room? Fitting room कुठे आहे? ट्राय करायचा आहे एखादा कपडा आणि आपल्याला विचारायचं आहे फिटिंग रूम कुठे आहे, चेंजिंग रूम कुठे आहे किंवा ड्रेसिंग रूम कुठे आहे. तर क्वेश्चन कसा बनवणार आपण? कुठे म्हणून where, where is the fitting room, आहे म्हणून is, where is the fitting room? Okay. I think अगदी कॉमन बेसिक वाक्य आणि प्रश्न दोन्ही साईडने तुम्हाला निश्चित समजले असतील. नक्की ट्राय करा, एखाद्या दुकानात जाऊन इंग्लिशमध्ये बोलायचा निश्चित प्रयत्न करा. Thank you very much for watching this video today. Bye.